घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मावळ तालुक्यातील साकवावरून ही दुर्घटना झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाला प्रत्येक वेळीप्रमाणे जाग आली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या असलेल्या साकवांचं सर्वेक्षण झालं. त्या सर्वेक्षणमध्ये 660, 860पैकी 458 साकव नादुरुस्त दिसले. हे नादुरुस्त साकव गेल्या वर्ष 2 वर्षापासून नादुरुस्त असून सरकारने आणि असलेल्या इकडच्या लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारची त्याच्यावर डागडुजी करण्यासाठी कोणताही फंड वापरला गेला नाही. आज त्यामुळे जनतेची जी हाल होते आहे की जनतेला त्या असलेल्या स्वतः केलेल्या लाकडी साकवावरून चालत जावं लागतं, लहान मुलांना चालत जावं लागतं किंवा गणपती पण आणणं त्यावरून करावं लागतं. अशा परिस्थितीत बऱ्याच ठिकाणी साकवांची दयनीय परिस्थिती झालेली आहे. आम्ही मागणी केली होती की याला DPDCतून 32 कोटी द्यावेत, पण राणे त्याचे असलेले पालकमंत्र्यांच्या वडिलांनी मात्र ग्रामविकास मंत्र्याकडे पत्र देऊन गप्प बसलेले आहेत. ग्रामविकास मंत्र्याकडे 36 कोटीची मागणी केली आणि आपण गप्प बसून परदेशात जाऊन गेलेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातले जे आज जनता साकवाविना जी आज दयनीय परिस्थिती झालेली आहे की त्यांच्या जिल्ह्यात ज्या असलेल्या पलीकडच्या व्हाळाच्या पलीकडे असलेले मुलांना शाळेत पलीकडे यावं लागतंय, त्याचबरोबर गुरांना आणि पलीकडे न्यावं लागतं आहे. एखाद्या वेळी स्मशानभूमीला जाताना पण अशाच प्रकारे जावं लागतं आहे आणि त्याचप्रमाणे असलेल्या नागरिकांना अशा प्रकारचं जावं लागतं आहे. मी स्वतः गोयरीमध्ये जाऊन बघितलं, गेल्या वर्षीपासून साकव पडला आहे. त्या लोकांनी साकव लाकडी बांधून त्याच्यावरून तारेवरची कसरत करून काम करतायत. बऱ्याच जणांचे मोबाईल पडलेत, बऱ्याच जणांचे 2-3 माणसं असं व्हाळात पडलीत, पण काही जीवितहानी झाली नाही. पण तसेच मांजरेकरवाडीमधला पण साकव दोन्ही बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत. त्यामुळे तो असे जिल्ह्यात अनेक साकव आहेत. वास्तविक पाहता नारायण राणेंनी सांगण्याची गरज होती की माझ्या खासदार फंडातून मी फंड देतो, किंवा पालकमंत्र्यांनी सांगण्याची गरज होती की डीपीडीसीतून मी पैसे वर्ग करून लवकरात लवकर साकवते करणे गरजेचं आहे. कारण आता पाऊस थोड्या महिन्यानंतर अतिगतीने वाढणार आहे, तर लोकांच्या शेतीपासून लोक वंचित राहणार आहे. याकडे पालकमंत्री आणि राणे कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. त्या भागाचे आमदार गेल्या वर्षापासून असलेल्या साकवांमध्ये कधी लक्ष दिलेलं नाही. फक्त आपण फंड आणतो आणि घोषणाबाजी करतात, याच्या पलीकडे त्यांच्याकडून काय होत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.